पुढे काय झालं मग गंगूबाई? पुढे काय म्हणून बापा, मग मी माझ्या तयारीला लागली इकडे यासाठी. तिकडून येता काच्यात आल्या मग तुम्ही? तर बाबा ते मोठं सोंग झालं, काय सांगा तुम्हाला आता. काऊन काच्यात आल्या आणि काऊन सोंग झालं? अरे बाबा सारं नवलच नवल आहे आता, काय सांगा तुम्हाला, काय काय सांगा काय काय नाही सांगू नसता का गंगूबाई, काय आहे तर काय नाही बाकी ठेवता. अरे बापा तुमचं म्हणणं बरोबर आहे. आता ते इकून जाता आपल्याला तकलीफ झाली एस टी ना, तर पोरगं म्हणे मा मी तुला लक्झरीचं तिकीट करून देतो म्हणून ना बापा ते लक्झरीचं तिकीट केलं. आता भसरीतून बसली बापा, भसरीतून तिकीट केलं तर भसरीतून निघाली गाडी. अरे काय तर बापा त्या लक्झरीवाल्यानं इकडे हिंडवलं रे, पुरं पुन्हा हिंडवलं. आता बसून दिलं, पोरगं घेऊन चालले गेले बापा ते घरी. आता मी पण वाल्यानं सारं पुन्हा हिंडवलं. तुला एक सवारी उचलतं, तुला एक सवारी उचलतं, तुला एक सवारी उचल, माझ्या डोळ्याला लागला आणि मला चांगली घारपूर झोपली मी. अरे अकरा आणि साडे अकरा झाले तरी बापा गाडी घ पुण्याच्या बाहेर काढलीच नाही. मी म्हणू का आलं आपलं अकोलं. मी बसली मग बापा वाट पाहत की आता अकोला येईल. अरे बापा मी पाच मिनटं थांबा, याला फोन करे त्याला फोन करे, सवारी येत ना बापा लवकर. अरे पुण्याच्या बाहेर काढायलाच बारा वाजले त्यानं. त्याच्या ट्रॉफिक म्हणते मी, जती तती चौक, जती तती सिग्नल, काय पुसतो त्याच्यातच बारा वाजले बापा पुण्यातच. मग बापा आता मॅडम हा अकोल्यातच काही नाही आपल्याला, पण म्हटलं मी न जात आपण गाडीत बसलो होतो. पण बेजार झाली रे बापा पुण्यातल्या पुण्यात मी. तसेच करतात आजी हे लक्झरीवाले काय एस टी आहे काय, निघाली की निघाली ते ते एक एक दोन दोन सवारी थांबला लागते. आणि ते कसं आहे ऑनलाईनच्या घरात काय होते, अतुल्ली बुक होते ततुल्ली बुक होते, मग त्याला तशी तशी गाडी फिरवावी लागते, त्याच्या टाईमच लागते पुण्याच्या बाहेर निघाले. हो ना रे बापा, घेऊन गेलं बापा त्यांना पुण्यातच. आणि त्याच्यात तुला सांगितलं की दुनियाभराची ट्रॅफिक आणि सिग्नल, त्यांना अधिकच उशीर लागला, त्यानं जीव सारा काउंटून गेला होता. मी म्हटलं बापा हा काहीच नाही ना अकोल्याला, मोठी विचारत पडली मी. मला तर वाटे दिवस निघाला नेतच नाही हा, नेते दुपारच्या पायरी. काही पोचली मग आजी तू अकोल्यात? अबे पोचली तर पायतीस पाच वाजता जाणलं त्यानं. कशी गाडी चालवली आणि कशी नाही बापा, मा जीव घेत जाय, वाऱ्यासारखी उडत आणली त्यानं गाडी.
ते लक्झरीवाले तसेच करतात. तिकडे किती टाईम लागला तर गाडी लय वेगानं चालवतात आणि तुम्हाला तुमच्या टायमावर पोचूनही देतात. तो त्याचा रोजचाच धंदा आहे.
तर होणार आहे बापा, पण आपला जीव घेते ना एवढ्या जोरानं, म्हणजे काही जसं काही हेलिकॉप्टर होय असं कुठे चालते का बापा? मा भल्ला जीव घे बापा, लक्झरी तर बसली पण मा भल्ला जीव घे रे. का हो आजी त्या धाब्यावर ज्या गडबड केली ते हाय त्या धाब्यावर थांबते बापा, मग कसं ओळखलं ते? अबे मी लय हुशार झाली आता. जे कंडक्टर ड्रायव्हर गेले ना त्याच्याच संग गेली आणि त्याच्याच बाजूच्या बाकड्यावर बसली आणि ते ती चहा पेली, तिथून उठली आणि बाथरूमला जाऊन आली. आणि गाडी कंडक्टर जाते ती गाडीजवळ उभी राहिली, कंडक्टर ड्रायव्हर ज्या गाडीत बसतात त्या गाडीत बसली. मग मागणी बरोबर झालं, आता गडबड व्हायचं काम नाही म्हटलं आपली.
ते बरं केलं गंगूबाई त्या, म्हणजे गडबड व्हायचं काम नाही. नाही रे बापा, आता माझ्या ध्यानात आलं, मी काले नाम सोडतो रे तो. आता कोणी हप्ते गेली की अशीच जाते ना, अशीच जाते मी. चला तुमचा प्रवास चांगलाच झाला समजा. मग काय की झोपत रे बापा लक्झरी गावाला की मोठमोठ्यानं कल्ला करते तो कानाशी, चला ढमक्यावाले, चला टमक्या गावाले, असं करून करून जरा अकोला गेलो का त्यानं कल्ला करू करू कल्ला करू घंटा घंट्यानं घंटा घंट्यानं झोप पडले बापा. अगं तसंच असते आजी, ज्या गावची सवारी त्या गावात उतरायसाठी त्याला तसाच कल्ला करावा लागते. तापते लोक आपापल्या गावात उतरतात, त्याच्या सवारी पुढे जाते ना मग ते. अरे बापा त्या फुकट बरोबर काढली, मग अर्ध्यातून लागली मला झोप. आता ते गाडी होती नागपूरची. अरे काय तर बापा त्यानं किती कल्ला केला अशी, पण मी काय ऐकतो तो कल्ला तर तो कानातच बसला होता, असं वाटलं असाच कल्ला करते. अकोला आल्यावर त्यानं कल्ला केला असेल, म्या काही ऐकलं नाही रे भाऊ. मा लागला डोळ्या, डोळ्या लागला तर गंमत कशी झाली, अकोलाही गेलं, मूर्तीच्या पुढेही गेलं आणि मी डायरेक्ट अमरावतीले. सांग रे बापा केवढा घोळ झाला. अमरावतीला गेली ना मी, मग तर ती अमरावती आलं तर तो अमरावती अमरावती म्हणे. कशी माई झोप मिळली रे भाऊ, तुला काय सांगू. डोळे वासू वासू डोळे वासू वासू पाव ते बापा. तर ती ते नाही का रे ते पंचवटी पंचवटी पंचवटीला उतरली, सगळी इकडे तिकडे दिसे बापा. म्या म्हटलं आपण कुठच्या दूर कसं आलो बापा. त्याला म्या भर कसा कल्ला लागला का रे बुवा रे. मला त्या मा अकोला आलं तर सांगितलं नाही जोराशी जोरानं माकांना शिकून, आणि होती मला आता पंचवटी उतरायला लागून राहिलं. तो म्हणे आजी मी लय आवाज दिले, पण म्या म्हटलं म्हणे बा तू अमरावतीची किंवा नागपूरची आहे, मग म्या तुला काही जास्त जवळ काही आलो नाही. असा गोड झाला बापा. मी पंचवटीला उतरली, पण ते उतरल्या बापा आता काय करा, उतरल्याबरोबर चहा पाणी पेली मग बापा. आणि त्यातून गाडी पकडली अकोल्याची एस टी, आणि त्या एस टीनं बापा मी अकोल्यात आली रे. मला वाजले होते दोन दिवसाचे. असा घोळ झाला. आणि तुम्ही म्हणता की तुमचा प्रवास चांगला आला की, म्हणून तर म्हटलं सांगावं तर काय काय सांगावं, आपला सारा घोरच घोर झाला पुण्याला जा या जा. अरे का आजीनं तर अधिक घोर केला बाबा. आजी तुला सुचत नाही का कुठे जा याचं? हो रे बाकीच्या मनाच्या मोठा भादर भादर करून राहिला. एकदा चूक झाली तर काय सदैव चूक होते काय? तू चालत जा माझ्या संग, मला सुचत नाही तर गोटा ऐक तू माली म्हणता म्हणतात नको बोलू. जाऊ द्या गंगूबाई, त्या पोट्ट्याला हेच चबळ चबळ करायची सवय आहे, त्याची काय सवय तुटते काय? तर बोलतातच म्हणतात. पुढे सांगा काय झालं तर मग. अरे बाबा पुढे काय होईन, आली मग आपल्या गावात. आता पोराचे फोनवर फोन, मा तुला एवढे कोण वाजले, मा तुला इतका उशीर कोण झाला, म्या काही त्याला सांगितलं नाही बाबा. मग सांगितलं फुरसतले मा सुनीले की असं असं झालं. तर सून म्हणे तुमच्या मोबाईलवर पहा ना तुम्ही, आम्ही किती मोबाईल कॉल केले तुम्हाला, पहा किती मिस कॉल आहे तुमच्या मोबाईलवर, तुम्ही फोनच नाही उचलला. तर मी म्हटलं बाई मा पहिले काही झोप नाही लागली, मग लागला मा डोळ्या, त्याच्यात मी काही कोणाचा फोन नाही उचलला. माया पाहिलं तर मा मोबाईल पोराचे फोन, सुनीचे फोन आणि सारेचे फोन, पण मी काही कोणाचा फोन नाही उचलला. फोन उचलला असता तर काही ना काही त्या कंडक्टरनं सांगितलं असतं तर ऐकू आलं असतं. त्याच्यानं हा घोळ झाला. सांगा बाबा असा घोळ झाला. घरी आली तर चारच वाजले होते. अकोल्यात तर तुम्हाला माहीतच आहे, अकोल्यात त्या वराड गाडीने गेलं पराड गाडीनं आता घरी येतो म्हटलं, त्या गाडीत सवाऱ्या भरल्याशिवाय ते काही गाडी काढत नाही. पण म्हणून मला चार वाजले ना. काय तर माझा सारा रातही गेली आणि दिवसही गेला, असा गोड झाला बापा. काय सांगा तुम्हाला आमची गोड. राम राम मंडळी, मी पुण्याला गेली आणि आली आणि हे सारी गोष्ट तुम्हाला सांगितली कामाकामाची. आता आहे तर भल कसं, पण काय काय सांगा काय काय नाही. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलले जरूर सबस्क्राईब करा. असेच विनोदी व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. राम राम. असे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करा.